जास्त एखादी आपल्यासोबत आयुष्यात कोणती घटना घडली तर पुढचं पाऊल उचलायला जास्त प्रमाणात हिसकतो आपण. पण जर आपण आपण पाऊल व्यवस्थित उचललं, ऑपॉर्च्युनिटी आपली शोधली, अडचण आपली त्याच्यावर मात केलं तर सर्व गोष्टी पूर्ण होऊ शकतात. माझं नाव वैभव पईतवार आहे. अं, मी मूळचा नांदेड जिल्ह्याचाच आहे. माझं मास्टर ऑफ सोशल वर्क झालं आहे, नांदेड युनिव्हर्सिटीमध्ये झालेलं आहे. नेट सेट देखील झालेलं आहे. माझं शालेय शिक्षण दहावीपर्यंत औरंगाबाद येथे झालेलं आहे आणि ग्रॅज्युएशन पर्यंत वसंतराव नाईक कॉलेजमध्ये क्लरिकलमध्ये एम पी एस वर निवड झालेली आहे अं, मुंबई हायकोर्ट येथे. ही निवड दोन हजार तेवीस मध्ये झाली होती, कारण काही हायकोर्टच्या केसेस असल्यामुळे रिझल्ट रिझल्ट दोन हजार पंचवीस मध्ये लागला.
तुमच्या एकंदरीत यशाचं जे काही गमक आहे, कशा पद्धतीनं यशाच्या पाठीमागे कोणाकोणाचे सहकार्य तुम्हाला मदत या ठिकाणी लागली?
या यशामध्ये माझ्या सर्वात जवळचं मला माझ्या फॅमिलीमध्ये माझ्या मोठ्या भावाचं, पण अजून माझ्या सहकारी मित्रांचं, जे की पावलोपावली मला त्यांनी अभ्यासामध्ये समजा अदर काही गोष्टीमध्ये खूप प्रमाणात मदत केली. आणि सगळ्यात जास्त संस्था माझी जी दीपस्तंभ अकॅडमी, यजुवेंद्र मास्तर आणि माझे समस्त काउन्सिलर, त्यांनी मला या यशासाठी संपूर्णपणे पाठपुरावा केला.
अच्छा, आपण दोन्ही हात नाहीत, आपण दिव्यांग आहात, याला कुठंतरी कमी अनेक जण समजतात, परंतु या दोन्ही कमी बाजू असताना सुद्धा आपण अतिशय असं भरीव असं यश मिळवलं.
हम्म.
येत्या पिढीमध्ये आजच्या युवकांना असेल, दिव्यांग बांधवांना सुद्धा अशा पद्धतीचं संधी उपलब्ध होऊ शकते, तर आपण त्या युवकांना, तरुणांना काय सांगाल?
माझं एवढंच म्हणणं आहे की प्रत्येक युवक असो या मी माझ्यासारखे दुर्बल गट असो, दिव्यांग असो, की आपल्या आजूबाजूच्या वातावरणात जे सहकारी मित्र असतात त्या गोष्टीवर बऱ्याच प्रमाणात डिपेंड असतं. आणि दुसरी एक गोष्ट म्हणलं तर विचार केला की आपण जास्त एखादी आपल्यासोबत आयुष्यात कोणती घटना घडली तर पुढचं पाऊल उचलायला जास्त प्रमाणात हिसकतो आपण. पण जर आपण आपण पाऊल व्यवस्थित उचललं, ऑपॉर्च्युनिटी आपली शोधली, अडचण आपली त्याच्यावर मात केलं तर सर्व गोष्टी पूर्ण होऊ शकतात.